श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजसमजनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्य शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अददुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप छिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसोनी चरणांतळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तु स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.